मित्रांनो, आपल्याकडे आहे ना भन्नाट प्लॅन आहे. मुंबईत ट्रेनिंग होता कुर्ले पकडूची.
अरे काय नाही,
काय नाही, दम नाही,
दम नहीं है बाळा.
बघा साडेसात किलोची आपल्या पहिलीच कुर्ली भेटली बघा. आणि आपले खेकड्यांचे व्हिडिओ आहेत ना ते रविवारचे येतात सकाळी अकरा वाजता, तर नक्की बघा. नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रणित सोमले, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत. आणि मित्रांनो, आपल्याकडे आहे ना भन्नाट प्लॅन आहे. तर व्हाळामध्ये आपण खेकडे पकडणार आहोत आणि त्यापासून रेसिपी बनवणार आहोत. तर खेकड्यांची व्हिडिओ मोठी झाली तर ती रेसिपींची व्हिडिओ आहे ना ती वेगळी टाकणार. तर बघू कसं काय होईल ते. तर आणि तुमचं सर्वांचं आहे ना दुपारचं स्वागत आहे, कारण दुपारचे वाजले दोन आणि आपली पोरं आहेत ना सर्व चालली आहेत व्हाळामध्ये खेकडे पकडण्यासाठी. चला बघूया किती खेकडे वगैरे भेटतात ते. थांब रे जरा. तर पहिल्यांदा आहे ना आधी बघूया व्हाळात पाणी वगैरे आहे काय. तर आपण ना खेकड्यांची रेसिपीचा व्हिडिओ बनवला होता, म्हणजे एक वेगळीच पद्धत आहे. पूर्वी आहे ना जे राखणे वगैरे जायचे ना गुरे बैल वगैरे राखण्यासाठी, तर ते लोक जास्त बनवायचे. आता तितकेसे कोण बनवत नाहीत, आता बैलच राहिले नाहीत, त्याच्यामुळे त्या रेसिपी पण ना बंद पडल्या आहेत. तर आपण आता तीच एक रेसिपी पारंपरिक पद्धतीने बनवणार आहोत. तर कोण कोण आहे तुम्हाला सांगतो, पुढे दाखवतोच. हे बघा गुरु वगैरे आहे, गुरु मुंबईवरून आलाय. आपल्या आपलं जुनं चॅनल होतं ना तेव्हा त्या व्हिडिओमध्ये असायचा खेकडे वगैरे पकडण्याचे, खेकडे वगैरे आम्ही पकडायला जायचो ना रात्रीचे, त्यामध्ये असायचा. परत रजत आहे, पजो आहे, विष्णू आणि मयूर एवढेच आहे. तर चला अशी जंगलातून चाललो आहोत आम्ही. ही पायवाट आहे, पायवाट. हे बघा मुंबईवरून खास गुरुनाथ फाळके आलेले आहेत. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, आवडली तर व्हिडिओ नक्कीच लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत लिंक शेअर करा आणि नवीन चॅनलवर कोणाला तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून बाजूची बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून मी टाकलेले नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि हे बघा बागेच्या इकडे आलं, काजूची बाग आहे ते बघा. तर त्या दिवशी आहे ना काहीतरी काजू भेटले. हे बघ, हे बघा काजू पडायला सुरुवात झाली आहे, अजून छोटे आहेत.
तिकडे
आता इथून खाली जायचं आहे आपल्याला, इकडेच खालती व्हाळ आहे आणि आपली बाग पण इकडेच आहे खालती.
नाही नाही थांब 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 आता आता
हम्म
तर ही आमच्या युट्यूबरची बाग प्रणित सोमरे यांची. पाहिजे तेव्हा काळजी काढून घेऊन जावा भाजीसाठी या. फुकटमध्ये
काजीसाठी बाहेर काढून नेवा, पण आता आधी फवारणी केवा. आता फवारणी कधी जाम माणसं आहोत, बां जाम माणसं लागतात आणि काजी खुटूक पण हा तेव्हा यावा.
जेव्हा तेव्हा यावा मोफत जेवण मिळा दुपारचा आणि रोज.
हा दुपारचा जेवण आणि रात्री झोपोक घर पण भेटतात. हे बघा, अजून साफसफाई करायची आहे, म्हणजे रान वगैरे काढायचे आहे, पतेरी वगैरे झाडायची आहे.
त्याच्यानंतर बाग क्लीन होणार. आमच्या एक वेल्डर पण हा
वेल्डर डोळ्यात मारून घेतला ना वेल्डर
वेलाडर, तो बघा त्याच्या त्याच्या मोबाईल एक मोबाईल त्यांनी खास पद्धतीत घेतला ना, हा त्याच्या कॅमेऱ्यात माहिती आहे मोबाईलचा की हो काळो त्याच्यामुळे काळोखात लगेच दिला केस लॉक.
बनवून.
बघू यांनी गेलो त्या दिवशी यांनी गेलो
ह्यांनी या या वाटेन त्या दिवशी गेलो एकटोच.
हय ते काय चांगला आहे, ह्याच्यातला दिसला नाही बेन मेला मोबाईलच्या बॅटला
आणि हे बघा व्हाळात इलाव आम्ही.
ही घेऊची
आणि ह्याची हा हे बघा, हे दोन कुर्ले भेटलेत, बारकेच आहेत.
नको हम्म हम्म
हो मयुराक साडेसात किलोची भेटली आहे. ही बघा साडेसात किलो.
कोण काढवी की काय? ही बघ काढवी,
हे बघ
ह्याची बघ कुर्ली.
ही बघ काढवी.
हम्म.
म्हणजे धर ना, टाक बॅगेत. बॅग घेतोय मी.
अरे बॅगेत आहे तर जड होत, बॉटल मेल्या मोठी बघ केवढी आहे.
अरे मी घेतोय बॅग.
म्हणजे बघ साडेसात किलोचेच होत.
साडेसात किलोची दाखव, साडेसात किलो कशी आहे
घेऊन ठेवती.
होय,
ती? ती बघ, ती एक भेटली आहे, ती बघ.
नाही बॅग मी घेतोय वाटलं.
आता कुर्ली आहेत ना, बिळात ना गेले असणार खाली.
ती बघ हा.
ती मोठी मोठी आहे.
हा अशी बऱ्यापैकी कुर्ली भेटू गवी बघा, दोन भेटले आहेत. असलेच कुर्ले हवेत आपल्या
मी ना मी मी मागा पकडूची होत.
कोणाक
बापरे.
काय चल वर असाच आहे पाणी.
असून दे थोडंच बीळ खाली ही माती येतली आहे नाही, खाली नाही भेटूची ती.
हे पण सगळं परत. हम्म
लय खाली हा
काय एवढाच
बघ भेटता काय, हात घालून भेटूची लागत. कारण व्हाळातलं पाणी असल्यामुळे बघा कुर्ले बघा बाहेर पडलेले आणि गुबडान खाल्लेले. गुबडान की हुमन हुमन हे बघा किती बघा कसले मोठमोठे कुर्ले बघा, मोठमोठे कुर्ले खाल्लेले आहेत किती बघा ते.
उमन
गुबडान हे बघा, आकडे पण आहेत. हे बघा खूप सारे आहेत. खालसून आम्ही वाळत नाही लावणार वरती भरपूर आपल्या कसे खाली भेटले ते बघा किती बघा ते बघा एक मस्त साईजची कुर्ली होती. हा
भीड
आता कुर्ली बिळात ना, याच्यावरती बघूया पाणी आहे काय. आणि मित्रांनो आपण गेल्या वर्षी व्हाळामध्ये रेसिपी बनवली होती ना, ती बघा या ठिकाणी हे ते लोकेशन. आणि तेव्हा इथे पाणी वगैरे होतं, यावर्षी पाणी नाही आहे कारण पाऊस लवकर गेलाय. बराच वर इल्यानंतर पहिली दगड परतून बघता.
हा धर आहे तिकडे नको काढू.
मुंबई वर्सेस गावा
नाही
काय नाही
असणार. तकडे बीळ गेला, तिकडे बीळा पाठी.
तर ह्या चिपटाचा
हम्म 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 होय.
नॉनसेन्स.
काय
तर बघूया किती किलोचा कुर्ला भेटता आता.
छे
म्हणजे हां नाही होय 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 होता होय ती पाचशे पाचशेच भेटला.
नाही.
चला वर जाऊया. दूर दूर तक पाणी नाही आहे.
रिकाम रिकामी तरी ठेव.
पाणी ठेव भुतूर. खूप वरती इल्यानंतर आहे बघा पाणी भेटले आम्हाला आणि कुर्ली पण भेटली.
माका येतो तू पकडू दगड धरते तू या
हे तुमच्यात कोण धरणार हो दोघांच्या? हे दोघ जण धरणार आहेत मुंबईवाले, रजता गुरु नायगाव का जातात कुर्ले धरूक आणि मयूरनी विष्णू.
नायगाव का धरतच आहे ते ओंकारच्या टीम मध्ये
मी याला
भेटली.
मासे पण होत रे, ते लय बारके होत.
किधर गया? मगाशी तुका सांगाय धरी ये नाही दगड तेव्हा धरतेच होता.
मग नाहीच होते नाही
हा कुठली धरी? हा कुठे काय धरी?
आकडे परत
मोठी नाही बारकी. बघा
म्हणजे नाही
जीव जीव जीव
नाही
बघूया आता किती किलोची भेटता ती. भेटता की फसवता.
पिट्टू का काहीतरी गेली. कोकी
भेटली, बघूया किती किलोची आती.
पाच किलोची.
नाही भियायची परत.
अरे चल भाजी.
काय एवढं आम्ही खायच्या कुर्ले उशीर नाही काढलेलो.
होय झालं.
हो एवढेच कुर्ले आपल्याला भेटणारच आता.
माझ्या नको होते रे.
जरा बरा वाटला,
नाही पाठी
भरपूर वेळान जाम वरती लाव चलत तेव्हा एवढा पाणी दिसला आपल्या.
मग इली तर मग थोड्या वेळानं परत पडलो.
ही बघा सडोरी कुर्ली भेटली आणि यंदाचीच हा केवढी मोठी झाली बघा. लगेच वाटतं ना दरगी.
वाढ होता.
व्हाळातले पटकन नाही वाढवत, व्हाळातल्यांका टाइम जाता.
वाण बी टाक आता.
तीन चार झाले, तीन चार भेटलेत की नाही काय रे.
कधी रापूया. तकडे पडते, तकडे खाली जाते. तिकडे पडते म्हणजे पाणी असं निवळतं ना खाली पटकन. खाली भेटत नाही कुठली. हम्म
अरे भंगला खदूळ पाणी घास कंसा घुसला त्याच्यात.
उभीच ठेव.
काय नाही मोठ्या दगडीकडनं काहीच भेटत नाही.
काय नाही नाही गेलं पण ती थांब.
मी आधी व्हिडिओ करता.
परत
परत नंतर करतो खाली.
काळोत्री दगड आहे एकदम.
मग जोडा हा की काय माहित.
गुरु का अजून एक भेटली, बघूया. काढ बघू गुरु. हा ही बघा होती बघ, बघ सात किलोची, सात किलो.
अरे केवढी आहे त्याची नको. भी चालत ना माझी झालं.
ती बघा अजून एक भेटली गुरुगी.
धर गुरु.
एवढी भेटली, एवढ्याच साईजचेच हवेत कुर्ले.
बिळाला बीळ असं ते बिळात पडते
बारका बारका दोन परत किती एवढा खंदेला आता काय सगळी असली अशी ना.
हा बघ बिळ अकडे आहे.
जवळच की
आयता बघ.
हे ही परत लागती
नाही रे, बी नाही होता.
मग काय होतं आता? हा बीळ ह्या बघ अकडी.
हम्म.
काय नाही.
इथं बघ हा बेडको
त्या जागा कर बाजू बाजू.
माती बिती काढलेली होती त्याच्या मनानं असाच वाटतं.
ते टाकू नको आता.
किधर गया? ही बाई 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 ती मयूर शिकलो कुर्ले धरूक.
म्हणून धरता कुर्ली नाही जाते.
लया मोठी आहे, पाच किलोची आहे.
आई सवारी दगाडली.
अरे चपाटली चपाटली त्या ह्याच्यात.
दगड धरला आणि त्यामुळे कुर्ली नाही.
हा बघ केवढी नाही आहे ते का ताकद बघ किती लावची लागता. ओ बाबा रे, इव इव केवढी बघा ती.
अरे गुरु
होय बघू, मुंबईवाल्यांनी जोर मारला नाही. हे बघ
सांगा की
नायगाव का ट्रेनिंग होता यांची, मुंबई ट्रेनिंग होता कुर्ले पकडूची.
सवारी वरती खालतून भुसाकता ना. नाही ना अजून.
पजाक एक भेटली आकडे ना.
तर गुरु तुला चावूया की त्याच्यात धर.
खाली.
मोठीच गवसली.
बॉटल काढ जरा.
नाही ती बघ केवढी आहे मेली आयता बघ पाच किलो खेकाट.
बॉटल आता नाही काढ.
बघू
नाही दिसणार,
पाण्यात घाल,
साडेसात किलो
दिसणारच नाही आता.
पाण्यात घाल.
खदाळला ना पाणी. होय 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 साडेसात किलोची
दिसात पाण्यात घाल.
साडेसात किलो.
दोन याला हवी ढकलू. बाकी काय माहिती बघ. नाही वर तकडे ना होय बघ पाय काय मेले मग पाय काय भीड आणि खाली एवढी दोन परत पुरली नाही
आता खय गेले लाईन मधली होते ते.
एवढी दगड परत एक तरी ते कुर्ली एक कुर्ली ठेवून एवढी उचलू नका.
लाईनीतले कुर्ले खंय गेले. केवढी दगड परतलेली आहे बघा. ही बघा एक पण कुर्ली नाही त्याच्या खाली.
मरोबर पण नाच लावा
रुपली.
रुपली नाही परत येईल धुवून. एकदा लावलं.
अरे
<laughs> काय नाही, दम नाही.
काय नाही, दम नाही है बाळा.
एवढी दगड परतूची बघित होता बघा, हे बघा एवढी खाली रुपलेली आहे ती. ते एकदम दगडीन दगडी परतीत येतात. हा का बोलतो
आलीच काय
खेळून बावळे दुखतो तसं. बघा कुर्ली येली काय बाहेर.
एवढे मेला खेळून
मेल्या बॉलिंग टाकून, बॉलिंग टाकीत नव्हतं, बॉलिंग टाकून हात इले जात.
छे, दम नाही. छे, जेवण नाही लो ह्यो. जेवण नाही लो.
ह्याच्यात बघूया. साडेसात किलोची आपल्या पहिलीच कुर्ली भेटली बघा. आणि सडोरिया पुढच्या वर्षी भेट. चाल
बघ.
हे बघा भरपूर तर भरपूर आहेत रे कुर्ले हो.
हा अरे मेला भरपूर आहे.
हे बघा किती भेटलेत बघा, एक साईज असा सगळी,
तू काय भूतू घालतोय तर ते काढून दे.
एवढे कुर्ले भेटलेत. तर मित्रांनो आपल्याला जास्त काही खेकडे भेटले नाहीत, कमी भेटलेत आणि व्हाळाचं पाणी पण कमी झालंय. तर इकडे खूप वरती आल्यानंतर हे बघा एवढं सारे पाणी भेटले आपल्याला.
पण ते कोणतरी धरला नाही.
पण या ठिकाणी आहेत ना कुर्ले आधीच कोणीतरी धरलेले आहेत आणि रात्रीचे पक्षी पण खातात. घुबड, घुबड नाही रे कोणते, हुमन हुमन. तर मित्रांनो आता पुढचा व्हिडिओ असेल तो रेसिपीचा, तर तुम्हाला तो पुढे रविवारी बघायला भेटेल. आपले खेकड्यांचे व्हिडिओ आहेत ना ते रविवारचे येतात सकाळी अकरा वाजता, तर नक्की बघा. आणि जे बाकीचे इतर ब्लॉग आहेत पर्यटन स्थळं वगैरे ते दुसऱ्या चॅनलवरती येतात, ते आठवड्यातून दोन तीन व्हिडिओ येत असतात, तर ते पण चेक करा. लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे व्हिडिओ चॅनलची. तर आता हा व्हिडिओ इकडेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत लिंक शेअर करा आणि नवीन चॅनलवर कोणाला तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून बाजूची बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून मी टाकलेले नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला मित्रांनो भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, स्वतःची काळजी घ्या.
Fearless.